नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वारणा नदीची पूर परिस्थिती गंभीर, कणेगाव भरतवाडीला पुराच्या पाण्याचा विळखा. 1953 पासून 2024 पर्यंत कणेगाव भरतवाडीने अनेक पूर झेललेत. 1953ला आलेल्या महापुरानंतर या गावांचे पुनर्वसन करण्याचे हे शासन दरबारी ठरवलं. पुनर्वसनासाठी माळभाग गावठाणात जागा संपादित केली, पण अद्यापही पुनर्वसन झालं नाही अथवा त्यांना पुनर्वसनासाठी जागा ताब्यात दिली नसल्याने प्रत्येक वर्षी येणाऱ्या पुरामुळे लोक त्रस्त झाले आहेत. पुनर्वसन लवकरात लवकर व्हावं अशी या दोन्ही गावातील नागरिकातून मागणी जोर धरू लागली आहे. प्रत्येक वर्षी पुराच्या वेळी संसार उचलायचा व परगावी स्थलांतर करायचं हे त्यांच्या पाचवीलाच पुजलं आहे. प्रत्येक पुराच्या वेळी आमदार, खासदार, मंत्री, जिल्हाधिकारी येतात, आश्वासनांचा महापूर आणतात आणि निघून जातात, पण कोणीही पुनर्वसनासाठी ठोस निर्णय घेतलेला नाही. तसेच अद्यापही पुनर्वसनासाठी त्यांना माळभाग येथील गावठाणात प्लॉट मिळाला नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. महापुराचा पहिला फटका बसतो ते कणेगाव येथील बौद्ध वसाहतीला. अनेक पुरात सातत्याने घरे बुडल्याने मोलमजुरी करणाऱ्या लोकांची घरे मोडकळीस आली आहेत. शासनाने आम्हाला पुनर्वसनासाठी जागा द्यावी अशी येथील लोकांची मागणी आहे. S News Maharashtra साठी आनंद कांबळे, उपसंपादक.
विश्वास तुकाराम पाटील, कणेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. या गावचा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे गावठाणचा. तो ताबडतोब शासनानं मिटवावा. त्यात कुठल्याही पुढाऱ्यासनी घेऊ नये. का तर पुढारी घेतले की त्याला राजकीय वळण लागतं या. आणि शासनानं अशा पद्धतीत प्लॉट द्यावं ताब्यात की तू प्लॉट घेणार आहेस का, तुला प्लॉट पाहिजे असला तर हा प्लॉट तुझा आहे, प्लॉट घेणार असेल तर घे, नसेल तर साईडला हो, त्याला प्लॉट देऊ नका पण आम्ही म्हणणार नाही. शेवटी शासनानंच निर्णय घेतला पाहिजे, पुढारी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीत.
किती वर्ष झालं?
हे 53 पासून हा प्रश्न आहे. याला काहीतरी म्हणजे प्लॉट तयार आहे ती, तरीसुद्धा शासनाच्या दरबारातनं ही काम झालं तरच शक्य होणार आहे. पुढाऱ्यासनी फक्त राजकारणापुरतं त्यासनी काम करायचं आहे, पण ती सुद्धा जबाबदारी घेते ती, पण एवढी शासनासारखी जबाबदारी पुढाऱ्यासनी घेता येत नाही. पण ही यंत्रणा ही शासनामार्फतच व्हायला पाहिजे.